बघा मुलांनो, आपल्या निसर्गामध्ये अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती असतात. काही खूप दुर्मिळ असतात आणि त्याचे भरपूर औषधी गुणधर्म ओळखून त्यापासून वेगवेगळी औषधं बनवली जातात आणि मोठमोठे आजार ह्या वनस्पतींपासून बरे केले जातात. आयुर्वेदात अत्यंत महत्त्वाची अशी एक इथे दुर्मिळातली दुर्मिळ अशी एक औषधी वनस्पती या ठिकाणी आहे. तर ही वनस्पती तुम्ही कधी जंगलात पाहिली असेल, निसर्गतः ही उग उगवते. तसंच याचं काही ठिकाणी प्लांटेशन केलं जातं आणि याच्यापासून औषधं बनवली जातात. तुम्हाला ह्याचं नाव माहिती आहे का? तर ह्याचं नाव आहे सर्पगंधा. या वनस्पतीचं नाव आहे सर्पगंधा. इंग्लिशमध्ये याला रावळपिना सर्प सर्पेंटिना असं म्हणतात. तर ही औषधी वनस्पती आहे आणि ही कधी कधी बघा आपल्याला रक्ताचे काही आजार असतात, हायपर टेन्शन असतं, त्यानंतर आपलं ब्लड प्रेशर इरेग्युलर होतं, कमी जास्त होतं, अशा आजारांमध्ये ही सर्पगंधा ही वनस्पती खूप औषधी आहे. त्याच्यापासून बनवलेली औषधं वापरली जातात. त्याचबरोबर आपल्याला काही जर त्याच्या नावामध्येच बघा सर्पगंधा असं आहे, मग या काही विषारी घटक असतात, त्या विषारी घटक नॉर्मल करण्याची, न्यूट्रल करण्याचं कामसुद्धा ही वनस्पती करते. म्हणून ही फार औष आयुर्वेदामध्ये फार महत्त्वाची अशी एक औषधी वनस्पती आहे. बघा ह्या वनस्पतीला वरच्या या बाजूला इथे बघा वेगवेगळ्या रंगाची फुलं आहेत. सुरुवातीला इथे बघितलं तर इथे पांढऱ्या रंगाची टोकाला दिसतात, त्याचे दांडे आहेत ते थोडेसे जांभळट रंगाचे आहेत आणि त्याच्या मागच्या बाजूला अगदी कळीसारखे असे लाल बघा छोट्या छोट्या कळ्या असल्यासारख्या आपल्याला दिसतात. आणि या ठिकाणी हिरव्या रंगाची टपोरी अशी फळं आहेत आणि खाली त्याला पानं आहेत. आणि त्याची उंची फार एवढी गवतवर्गीय वनस्पती असते त्या प्रकारे उंची याची जास्त वाढत नाही, उंची एवढीच असते. याच्या पानांचा, यांच्या फुलांचा, यांच्या फळांचा प्रत्येकाचा औषधी गुणधर्म वेगवेगळा आहे. मग ह्या सगळ्यांच्या औषधी गुणधर्मां गुणधर्मांवरून आयुर्वेदात वेगवेगळी औषधं बनवली जातात. कळली का तुम्हाला सर्पगंधाची माहिती? तुमच्या परिसरात कुठे जर आढळली तर ती काढून टाकायची नाही, कारण ती औषधी आहे. मोठ्या माणसांना माहिती असतो त्याचे आयुर्वेदिक उपयोग. मग मोठ्या माणसांना सांगायचं अमुक ही वनस्पती मी अमुक ठिकाणी पाहिली. हां, हो, धन्यवाद. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. या ठिकाणी समोर आपल्याला एक वनस्पती दिसते आहे. तुम्हाला या वनस्पतीचं नाव सांगता येतं का? ही कुठली वनस्पती आहे? तुळस. हिंदू धर्म संस्कृतीमध्ये प्रत्येक हिंदू घराच्या समोर अंगणामध्ये तुळस तुळशी वृंदावन असतं आणि घरातल्या स्त्रिया माणसे त्या तुळशी वृंदावनात तुळशीची पूजा करतात, तुळशीला प्रदक्षिणा घालतात. त्या प्रदक्षिणा का घालत असतील याचं काय शास्त्रीय कारण माहिती आहे का तुम्हाला?
नाही. तर ही तुळशी तुळस ही वनस्पती आहे सर्वात जास्त ऑक्सिजन सोडणारी वनस्पती आहे. आपल्याला प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन जो मिळतो त्या ऑक्सिजनचं ऑक्सिजन निर्मिती करण्याचं काम वनस्पती करत असतात आणि तुळस ही वनस्पती सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन तयार करते आणि ती वातावरणात सोडत राहते. आणि ऑक्सिजन आपल्याला जर चांगला भरपूर मिळाला तर आपल्याला ताजंतवानं टवटवीत वाटतं, आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणून त्या कारणासाठी तुळशीला फेरे घालतात, तुळशीच्या सान्निध्यात राहण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अंगणात, अंगणाच्या बाजूला अशा प्रकारच्या तुळशी लावल्या जातात. तुळशीला हे हे जेवढं महत्त्व आहे त्याचबरोबर तुळशीचे औषधी गुणधर्म फार फार उपयुक्त असे तुळशीचे औषधी गुणधर्म आहेत. तुळशीच्या तुळशीची पानं, त्यानंतर या ठिकाणी ही दिसतात बघा टोकं, तर ही तुळशीची फुलं आहेत. ही काय आहेत? तुळशीची फुलं. आणि हे केसरासारखी अशी दिसतात, केसर असतं ना तसं, म्हणजे म्हणून त्या फुलांना म्हणतात तुळशीचं केसर. मग ह्याला नाव काय आहे माहिती आहे का? तुळशीच्या केसराला काय म्हणतात? काय म्हणतात माहिती आहे?
केसर.
याला म्हणतात मंजिरी. काय म्हणतात? मंजिरी.
मंजिरी.
मग तुळशीच्या ह्या मंजिरीचा, याच्यामध्ये ही फुलं असतात छोटी बघा, निळसर हिरवट अशा रंगाची ही तुळशीची अशी फुलं आहेत आणि त्याच्यामधून बिया असतात, त्याच्या आतमध्ये बिया असतात. हे ज्यावेळी फुल पूर्ण परिपक्व होतं त्यावेळी त्याच्यात बिया तयार होतात आणि त्या बिया सुद्धा औषधी गुणधर्मा गुणधर्म असतात. तुळस तुळस असते, त्या तुळशीच्या पासून बनवलेली औषधं असतात. त्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला जर सर्दी झाली, आपल्याला जर खोकला यायला लागला, ताप यायला लागला तर त्या तुळशीचा काढा करून देतात, तुळशीच्या पानांचा काढा करून देतात. मग तो तुळशीच्या पानांचा काढा खाल्ल्यानंतर आपला खोकला बरा होतो, आपला ताप बरा होतो. म्हणजे एवढं चांगलं औषध आपल्या जवळच असतं. मग तुळशीच्या या पानांसोबत आलं आणि त्यासोबत थोडासा मध यांचं जर त्या काढ्यामध्ये जर टाकलं तर त्यापासून बनवलेला काढा ताप बरा करतो, सर्दी ताप आणि खोकला बरा होतो, असे त्याचे औषधी गुणधर्म आहेत. कुठेतरी आपल्याला जर भाजलं, खरचटलं तर तुळशीच्या पानांचा रस जर तुम्ही लावलात ना तर जळजळ कमी होते आणि ती जखम लवकर भरायला मदत होते. मग हा दुसरा त्याचा गुणधर्म आहे तुळशीच्या रसाचा. त्याचबरोबर महत्त्वाचा ह्याचा आयुर्वेदामध्ये जास्त वापर केला जातो. नियमित तुळशीच्या पा तुळशीचं पानं टाकून त्याचं जे पाणी असतं ते पाणी जर आपण प्राशन केलं तर आपल्या शरीरात वाढलेली अतिरिक्त चरबी कमी होते, माणूस सडसडीत राहतो. म्हणजे हा सुद्धा तुळशीचा एक मोठा औषधी गुण आहे. असे अनेक गुण आहेत तुळशीच्या.
तुळशीच्या जी झाड एकदा सुकलं की त्याची जी काडी राहते, त्याचं खोड राहतं, त्या खोडापासून नंतर छोटे छोटे मणी तयार केले जातात आणि ते ओवून त्याची माळा तयार केली जाते आणि ती जपमाळ म्हणून वापरली जाते. माहिती आहे ना? तशीच ती गळ्यात धारण करतात. वारकरी लोकांच्या गळ्यात तुम्ही बघितलं असेल तुळशीच्या माळा असतात.
पंढरपुरात जातात त्यांच्या
पंढरपुरात श्री विठ्ठलाला तुळशीपासून बनवलेली माळ प्रिय आहे. तुळशी माळा त्याच्या गळ्यामध्ये असतात. मध्ये हे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र, सर्वात पवित्र झाड कुठलं असेल तर ती तुळस आहे.
फुलं.
म्हणून आपल्या अंगणाच्या भोवती तुळशी लावल्या पाहिजेत. तुळस असेल तर त्या तुळशीच्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त खेळताना किंवा रिकामा वेळ आपल्याला असेल तर त्या तुळशीच्या सान्निध्यात आपण राहिलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे आयुर्वेदिक औषधासारखे फायदे होतात. त्याचबरोबर आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्यामुळे मदत होते. त्यानंतर तुळशीचे जर जर दोन दोन पानं जर खाल्लात तर तुमची चरबी कमी होते, तर पचन चांगलं होतं आणि अतिरिक्त जे
हो. तर आम्ही जेवलो, आता खातो.
जे घटक असतात ते अतिरिक्त घटक मलमूत्राद्वारे बाहेर जाण्यासाठी ही तुळशीची पानं मदत करतात. म्हणून तुळस ही फार महत्त्वाची आहे. आता तुळशीची नावं सुद्धा आहेत बघा. तुळशीचे वेगवेगळे प्रकार असतात. आता या ठिकाणी जर आपण ही तुळस पाहिली, या ठिकाणची बघा ही तुळस पाहिली, ह्या तुळशीची पानं आणि ह्या तुळशीची पानं यामध्ये फरक दिसतोय, होय ना?
हो. हो.
तसंच ह्याच्या खोडाचा रंग आणि ह्या तुळशीच्या खोडाचा रंग यामध्ये सुद्धा फरक आहे. तर ही जी हिरवी हिरव्या रंगाची तुळस आहे आणि ही याला लक्ष्मी तुळस म्हणतात, अशी हिरव्या रंगाची तुळस.
लक्ष्मी.
आणि या ठिकाणी अशी बघा तुळस दिसते, याला विष्णू तुळस म्हणतात, विष्णू तुळस.
विष्णू. कृष्ण.
म्हणजे त्या ही नावं माणसानेच दिलेली आहेत, फक्त त्या तुळशीचे वेगवेगळ्या दहा वेगवेगळे प्रकार पडतात. रान तुळस सुद्धा असते, जंगलात वाढणारी तुळस सुद्धा असते, ती सुद्धा औषधीच असते. मग ह्या ज्या काही तुळशी असतात आपल्याकडे उपलब्ध होतात, तशा तशा प्रकारे आपण तुळशींची लागवड करत असतो. आता या ठिकाणी तुळशी वृंदावनात लावलेली तुळस आहे, त्याच्या खोडाचा रंग ह्या दोन्ही रंगांसारखा नाहीये. त्याची पानं सुद्धा बघा, त्यांची रचना थोडीशी वेगळी ह्या दोन तुळशींपेक्षा आहे.
वेगळे.
मग तो एक तिसरा प्रकार आहे तुळशीचा. म्हणजे असे जर बघितलं तर आपण तुळशीचे एक आठ दहा प्रकार त्याच्या खोडा खोडामुळे पानांमुळे आपल्याला सांगता येतात. विष्णू तुळस, लक्ष्मी तुळस, त्याचबरोबर अजून योगिनी तुळस अशी एक तुळस असते. अशा वेगवेगळ्या प्रकारची अशी तुळशीची भरपूर नावं सुद्धा आहेत आणि त्या नावांवरून त्या त्या प्रदेशामध्ये त्या ते त्या तुळशी तशा आढळतात.